तर गुड आफ्टरनून सगळ्यांना, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहे chemical properties. यापूर्वी आपण फिजिकल प्रॉपर्टीज बघितल्या होत्या मेटलच्या आणि non metalच्या. तसंच आज आज आपण chemical properties बघणार आहेत मेटलच्या आणि non metalच्या. ठीक आहे, लक्ष देऊन ऐका, खूप सोप्या आहेत. तुमचा मेटलर्जी चॅप्टर स्टडी करण्यापूर्वी तुम्हाला या गोष्टी बेसिक माहिती पाहिजे. ठीक आहे, मेटल आणि नॉन मेटलचे फिजिकल आणि केमिकल वाला प्रॉपर्टीज. ठीक आहे, त्यासाठी आपण क्विक एक प्रॉपर्टीचा व्हिडिओ बनवतोय. ठीक आहे, सुरू करू चला. तर बघा, सगळ्यात आधी तर मेटलच्या आपण प्रॉपर्टीज बघणार आहे, त्यानंतर आपण नॉन मेटल कडे वळणार आहे. तर सगळ्यात पहिली जी प्रॉपर्टी आहे ऑक्सिडेशन. याच्यामध्ये काय आहे? Metals tend to lose electrons and form positively ions in reactions. ठीक आहे, ऑक्सिडेशन मध्ये काय होतं? ऑक्सिडेशन म्हणजे लॉस ऑफ इलेक्ट्रॉन्स, आणि इलेक्ट्रॉनचा लॉस झाल्यानंतर आपोआप काय होणार आहे? तिथं पॉझिटिव्ह चार्ज येणार आहे. आपल्याला माहिती आहे इलेक्ट्रॉन हा निगेटिव्ह चार्ज असतो. ठीक आहे, तो जर निघून चाललाय तर तो पॉझिटिव्ह चार्ज सोडून जाणार, म्हणजे तो सोडून नाही जाणार, पण तो निगेटिव्ह चार्ज इलेक्ट्रॉन निघून गेल्यानंतर पॉझिटिव्ह चार्ज येतो. ठीक आहे, त्यामुळे कटायन तयार होतो. Cation is nothing but the species which contain positive charge. नंतरची जी प्रॉपर्टी आहे रिॲक्टिव्हिटी ऍसिड. ऍसिड सोबत मेटलची प्रॉपर्टी म्हणजे रिॲक्टिव्हिटी कशी आहे ते बघू. Metals typically react with acid to produce hydrogen gas and salt. ठीक आहे, हायड्रोजन गॅस आणि सॉल्ट फॉर्म करतात कशासोबत? मेटल तुमचे रिॲक्ट झाल्यानंतर ऍसिड सोबत. ठीक आहे, हे सुद्धा एक प्रॉपर्टी आहे. नंतर तिसरी प्रॉपर्टी आहे oxides. Metals form basic oxides that can react with acid to form salt and water. ठीक आहे, मेटल हे बेसिक ऑक्साइड्स फॉर्म करतात आणि काय करतात त्याच्यानंतर ऍसिड सोबत रिॲक्ट करतात की सॉल्ट आणि वॉटर फॉर्म करण्यासाठी. ठीक आहे, नंतरची प्रॉपर्टी आहे reaction with water. Many metals react with water to form metal hydroxide. Metal hydroxide तयार होतात जेव्हा मेटल तुमच्या पाण्यासोबत रिॲक्ट करतात. ठीक आहे, O H minus म्हणजे हायड्रॉक्साईड तुमचं. ठीक आहे, तर बघा हायड्रोजन गॅस सुद्धा त्याच्यामध्ये प्रोड्यूस होतो. तशी आपली रिॲक्शन विथ वॉटर झाली. त्यानंतर corrosion. Metals are prone to corrosion म्हणजे काय? मेटल वरती करोजन होतं. करोजन म्हणजे काय? गंज चढतो. ठीक आहे, का? कारण तिथं ऑक्साईड तयार होतं. मेटलची एक प्रॉपर्टी आहे इलेक्ट्रॉन लूज करण्याची. ठीक आहे, इलेक्ट्रॉन लूज केल्यानंतर काय होतं? तिथं ऑक्साईड तयार होतात आणि नंतर रस्टिंग म्हणजेच गंज चढतो तुमच्या कशाला? आयरनला. आयरन हे तुमचं एक मेटल झालं, मेटलला. ठीक आहे, त्यामुळे आपण प्रिव्हेन्शन साठी गॅल्वनायझिंग, त्याच्यानंतर भरपूर साऱ्या अशा प्रोसेसेस यूज करतो कशाला? मेटलला करोजन पासून वाचवण्यासाठी. ठीक आहे, तर ऍटमॉस्फिअर सोबत त्याचं रिॲक्शन होतं मेटलचं इलेक्ट्रॉन लूज केल्यानंतर, त्यामुळे रस्टिंग होत असतं. ठीक आहे, पुढे बघू.
तर तत्पूर्वी बघा, पुढे जाण्याअगोदर आपण दहावीची ऑनलाईन बॅच लॉन्च केलेली आहे दोन हजार चोवीस पंचवीस या इयरसाठी. या बॅचची फीचर्स आपण बघणार आहे आणि नंतर पुढे वळणार आहे. तर सगळ्यात सुरुवातीला याचं फीचर आहे की जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण. ठीक आहे, कुठली एक्झाम घ्या, कुठल्या एक्झाम मध्ये जे इम्पॉर्टंट, सगळ्यात इम्पॉर्टंट मी म्हणेल ते असतं जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण. इथंच तुमचं सॉल्व्ह करून घेतले जाणार आहे, तुम्हाला इथं एक्सप्लेनेशन दिलं जाणार आहे पीवाय क्यूचं. त्यानंतर तुम्ही व्हिडिओ डाउनलोड करून तुमच्या सोयीनुसार बघू शकता. हे व्हिडिओ डाउनलोड करायचं फीचर आहे. त्यानंतर टेस्ट सिरीज असेल, त्याच्यानंतर नोट्स असेल, सगळं तुम्हाला फ्रीली इन्क्लूड करून दिलेलं आहे या बॅच मध्ये, जेणेकरून तुमच्याकडे तुमचं स्टडी मटेरियल अवेलेबल असेल आणि तुम्ही कधी स्टडी करू शकता. त्यानंतर लेक्चर जर तुमचं मिस झालं काहीही कारणास्तव तर तुम्ही काय करू शकता, पुन्हा अटेंड करू शकता किंवा बघून लेक्चर रिवाइज सुद्धा करू शकता. ठीक आहे, असं फीचर्स आहे. तर या बॅचची प्राइस आहे पाच हजार रुपये एका वर्षाच्या व्हॅलिडिटी सोबत. ठीक आहे, एका वर्षाची व्हॅलिडिटी आहे याच्यावरती आणि पाच हजार याची फी असणार आहे. ठीक आहे, अशी आपली दहावीची बॅच आहे. लिमिटेड सीट्स आहेत, त्यामुळे लगेचच त्वरित तात्काळ ताबडतोब कॉल करायचा आहे खाली दिलेल्या नंबरवरती आणि आपली दहावीची ऑनलाईन बॅच जॉईन करायची आहे. ठीक आहे, आता वळू पुढं, ज्या राहिलेल्या प्रॉपर्टीज आहेत त्या आपण बघूया. आता आपण नॉन मेटलच्या प्रॉपर्टीला सुरुवात करू. कशाच्या? नॉन मेटलच्या. ठीक आहे, तर बघा सगळ्यात अगोदर ऑक्सिडेशनच आहे. Oxidation is nothing but the loss of electrons. ठीक आहे, तर बघा non metals tend to gain electrons and form negatively ions in reaction. तर याच्यामध्ये काय होतं, non metals इलेक्ट्रॉन गेन करतात, ठीक आहे, आणि काय करतात, निगेटिव्ह आयन तयार करतात. Reactivity with acids and bases, कशाची? नॉन मेटलची रिॲक्टिव्हिटी कशासोबत? ऍसिड आणि बेसेस सोबत. Non metal generally do not react with acid but can react with bases. This is important statement की तुमचे नॉन मेटल हे तुमचे बेसेस सोबत रिॲक्ट करतात पण ऍसिड सोबत रिॲक्ट करत नाहीत. ठीक आहे, त्यानंतर बघा ऑक्साइड्स, ऑक्साइड फॉर्म होतात नॉन मेटलचे केव्हा? जेव्हा non metals form acidic or neutral oxides. ठीक आहे, न्यूट्रल आणि ऍसिडिक ऑक्साइड्स फॉर्म होतात. ठीक आहे, आपण मेटल मध्ये काय बघितलं होतं? मेटल मध्ये तुमचे बेसिक ऑक्साइड्स फॉर्म होत होते. ठीक आहे, रिएक्शन विथ वॉटर, नॉन मेटलची रिएक्शन जेव्हा पाण्यासोबत होते म्हणजेच वॉटर सोबत होते तेव्हा काहीही होत नाही, do not react with water, म्हणजे त्यांची रिएक्शनच होत नाही. मेटलची जशी पाण्यासोबत रिएक्शन होऊन आपल्याला हायड्रॉक्साईड आयन्स मिळत होते मेटलचे, तसे इथं काही प्रकार नाहीये, रिएक्टच करत नाही पाण्यासोबत. ठीक आहे, त्यानंतर बघा काय आहे, नॉन करोजिव्ह. नॉन करोजिव्ह म्हणजे काय, ज्याचं करोजन होत नाही, that is non corrosive. Non metals are typically not prone to corrosion, म्हणजे करोजन होत नाही यांचं. फॉर एक्झाम्पल जर आपण नॉन मेटल घेतलाय, समजा आपण कोळसा घेऊ, कोळसावरती गंज चढतो का? नाही, because it is non metal. ठीक आहे, तर मेटल आणि नॉन मेटल अशा प्रकारे आपण डिफरन्शिएट केलेलं आहे, त्यांचे chemical properties बघितल्या आहेत. यापूर्वी आपण त्याची फिजिकल प्रॉपर्टी बघितल्या होत्या, तो सुद्धा व्हिडिओ अवेलेबल आहे, तो सुद्धा तुम्ही चेकआउट करू शकता. आणि आपल्या डबल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असे भरपूर व्हिडिओ तुमची वाट बघत आहेत तिथं, जेणेकरून तुम्हाला खूप सारा फायदा होणार आहे. ठीक आहे, आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल, समजला असेल तर नक्की लाईक करायचा आहे आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर सुद्धा करायचा आहे. ठीक आहे, आजसाठी इथंच पुन्हा भेटूया. Thank you, bye.